कारण काल पाऊस लागलो आणि समोर आता पुन्हा पाऊस भरलो. नमस्कार मित्रमंडळी, त्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता मी तुमका दाखवणार असे की कालच्या परतीच्या पावसामुळे शेतीचा कसा काय नुकसान झाला आणि शेतीमध्ये जी भात कापण्याचा सध्या चालू आहे त्या भात कसा वगैरे पडला होता, तर मी तुमका दाखवणार असे. तर पावसामुळे भरपूर शेतकऱ्यांचा काल नुकसान झाला. तर आज सुद्धा पाऊस सकाळी लागलो तर आता थोडं पाऊस गेलो आणि आता माझ्या मागे बघू शकता तुम्ही, आता नुकती सूर्यकिरणं वगैरे येतात थोडी थोडी. तर पावसामुळे भरपूर शेतीचं नुकसान झालं, त्याच्यामुळे तर आता भात कापणी कापूकसुद्धा आता लेट होणार, कारण भात पडल्यामुळे. कारण उभ्या जेव्हा भात असतात तेव्हा कापूक सोपे जाता, परंतु जेव्हा भात पडलेला असता तेव्हा कापूक इझी जात नाही. तर तुमका मी आता दाखवतोय कसा काय भात पडला आणि शेतकऱ्यांचा कसा काय आता नुकसान या पावसाने केलं ना आता. तर मंडळी आता मध्ये तुम्ही समोर बघू शकता, आता ढगाळ वातावरण झालं आणि पुन्हा एकदा पाऊस भरता. तर आता वाजले 5:15 आणि या 5:15च्या दरम्यान तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा काळोख केलं ना. यासाठी तुम्ही बघितलं तर क्लायमेट तुमका पूर्ण निळा निळा दिसता आणि व्यवस्थित स्वच्छ वाटता एकदम. पण या साईडला तुम्ही बघू शकता डोंगरात इकडे पाऊस भरता. तर आता मी तुमका दाखवतोय शेतीचा कसं काय नुकसान वगैरे शेतकऱ्यांचा झाला आता. तर इकडे भात तुम्ही बघितलं तर थोडाफार उभ्या दिसता, हा बघू शकतास. पण या साईडला या बाकीच्या कोपऱ्यातून तुम्ही बघितलं तर ह्या बघा काय झाला आता. तर ह्या भात पूर्ण असा पडला. तर आता तुमका जरा सूर्यकिरण इल्यावर जरा अजून क्लिअर दिसत. तर बघू शकता आता जरा सूर्यकिरण येतो, त्याच्यामुळे तुमका इकडे जरा क्लिअर दिसता, पिवळा धम्मक भात सोनेरी असा. तर या साईडला ह्या बघू शकतास. आता ह्या कापताना खूप असे नाके न येणार आहोत, कारण ह्या उभ्या असतात तेव्हा भात कापूक आपल्या इझी पडता, परंतु जेव्हा भात पडता तेव्हा असे दाणे असतात ना, म्हणजे भाताचे दाणे तुम्ही बघताच केसरा, ते पडले तर जमिनीवर घालतात. त्याच्यामुळे कापताना सुद्धा सांभाळून नंतर कापूचं लागतं, कारण भाताचे जे गोटे असतात ते जमिनीवर पडा नाही, तर सगळे गोटे आपल्या गावात आहे. पण आता तुम्ही बघू शकता भात इकडे संपूर्ण पडला या कोपऱ्यात. तर अजून एक तुमका कोपरा दाखवते, या साईडला सुद्धा पडला आणि इकडचे कोपरे कापून झाले आहेत बऱ्यापैकी. आणि आता जरा जरा पाऊस पुन्हा एकदा उडता आणि इकडे या साईडला बघू शकतास काळोख करता पण तेवढंच उडता पाऊस.
तर हे शेतीचे कोपरे तुमका कसे वाटतात कापलेले बघून ते नक्कीच माका कमेंट करून सांगा. आणि आजूबाजूक वातावरण तुम्ही बघू शकतास, माड वगैरे सुंदर असे हे बघा. तर आता पटापटा भात मारूक सुद्धा घेतलं नाही, कारण पाऊस केव्हा पण लागू शकता. तर मंडळी जी उडी जी केली नाहीत ना ती वरती असं तिकडे बघू शकता. असं तुमका मी तिकडे सुद्धा घेऊन जातोय. समोरच्या बाजूक हा उडी केलेली आहेत, म्हणजे भात मारलेला आणि तिकडे ठेवलेली असेल उडी. तर आधी आपण बघूया की भात कसा मारतात ता. तर कापलेले कोपरे तुम्ही बघू शकतास. आणि हे बघा छोटे छोटे असे गोटे पडतात नंतर, हे बघू शकतास. आणि हल्ली आमच्याकडे विमानं जास्त जातात चिपी विमानतळावर. तर विमान बघू शकतास, ह्या बघा. तर दिवाळी असल्या कारणाने सध्या विमानतळावर विमानं भरपूर उतरतात. तर आता मी तुमका दाखवतोय जरा भात कसा मारतात ता. तर माझ्या समोर बघू शकतास तिकडे भात मारूचा काम चालू हा. आणि समोर सुद्धा पावसान पुन्हा एकदा काळोख केला ना बऱ्यापैकी. तर ह्या बघू शकतास कितक्या भात पडला आता.
लोकांच्या नजरान भात पास जायत आमचं.
तर पावसामुळे मंडई या जरा भात पडला आणि पावसान सगळ्या शेतकऱ्यांची अशी वाट लावून ठेवलेला, कारण आता भात कापताना नाके नऊ येणारच, म्हणजे आता खयचा खय काय तुमका दिसतच नाही बघा भुतूत. तर कोणाकोणाकडे काल पाऊस लागलो आणि असा भात पडला तर माका नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर आता समोर बघा, समोर ऊन इला पण तेवढंच पाऊस सुद्धा काळोख करता. आणि इकडे आता बघू शकता तुम्ही माझ्या समोर पेंडी बांधता आणि मारतात. तर तुमका मी जवळून धावून दाखवते. तर ही अशी भात मारला जाता हा असा. आणि इकडे बाजूक मग त्या गवत ठेवला आता आणि जे गोटे असतात ते तर तिकडे मारतात, म्हणजे पाटावरती पडतात, खाली पाट असणारा. <clears throat> तर मंडळी तुमका मी दाखवले भात वगैरे कसा मारतात. आता तुमका मी दाखवते वरती नेऊन उडी ठेवल्यानी आहेत ती, म्हणजे गवत ठेवल्यानी आहे. तर इकडे आता इकडे कवळे गोळा करून आणतात. तर तिकडची तुमका मी दाखवते उडी. तर मंडळी कवळे कसे गोळा केले जातात ते मी तुमका दाखवते, हे बघू शकता समोर. तर इकडे आता भात कापून झालेला आणि भात सुकत घातलेला होता आणि त्याचे हे कवळे ना गोळा करून इकडे घेऊन जातात आणि इकडे नेऊन तिकडे मारतात बघा खाली. तर मंडळी आता मी इले खालून इकडून या कोपऱ्यातून इलोय आणि इकडच्या सगळे कोपरे आता कापून झाले होते या साईडचे, फक्त आता खालती राहिले आहेत कोपरे. तर आता मी तुमका दाखवतोय जेवढे जेवढे हे कोपरे कापून झाले आहेत ना, म्हणजे भात कापून झाला, तर त्याची आता उडी कशी काय केलेली असत आणि ती कशी काय उडी ठेवल्यानी ती मी तुमका दाखवतोय. तर कोकणातील ही उडी वगैरे बघूची ना एक गंमत वेगळी मजा असता आणि खास करून ह्या उड्यांचो आकार वगैरे कसो असता तो मी तुमका ह्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवलंय कसा काय उडी असता, तर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवतोय. तर इकडे उंचच उंच अशी दोन उडी आपल्या बघू गावतात, ह्या समोर तुम्ही बघू शकतास. तर ह्या बघा, ह्या असा गवताचा उडिया समोर दिसता बघा. आणि ह्या खास करून गुरांसाठी ही अशी उडी करतात. आणि आता तुमका मी गवताचो आकार दाखवतोय कसो काय करतात आणि हो असो आकार का करतात तो मी तुमका सांगणार आहे. तर आता मी गवताच्या उडियाच्या समोर बरोबर जवळ येईल आणि तुमका जवळून दाखवते. तर वरचा जो आकार आहे ना तो यासाठी केला आता, कारण खालची जी गवत ठेवलेला आहे ना त्या भिजाने पाऊस लागलो तर, आणि किती पाऊस लागलो ना तरी या गवत भिजत नाही खालून. तर वरून जर तुमका मला दिसला तर खाली गवत ह्या सुक्या असता. आणि खास करून ह्यो गवताचो जो तुमका भुसो वगैरे दिसता, गवत जा लावतात ना त्याच्या कारणान आतमध्ये असा गरम अशी उष्ण ह्या असता, त्याच्यामुळे कसा अगदी पाऊस किती लागलो तरी गवत ह्या खालसून असं भिजणार नाही. आणि त्याच्यामुळे ह्यो आकार तुम्ही बघू शकतास वरती कसं केलेलो हा.
आणि आता ह्या गवताचा उड्या तुम्ही निसर्गाच्या छायेत तुम्ही बघू शकता, सुंदर असं दिसतं आपल्याक. तर अजून एक गवताचा उडी असा, ता बघा तिकडे सुद्धा असा, तर तिकडचा सुद्धा मी दाखवते तुमका. तर संपूर्ण शेतीचं वातावरण दाखवण्याचा एक प्रयत्न ह्या दुसऱ्या व्हिडिओतून. पहिल्या व्हिडिओत मी दाखवलं आहे तुमका भात कापणी दाखवले आणि त्यासोबतच तुमका मी दाखवलं होतं उडी गवताची. तर ह्या व्हिडिओत तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न केले की भात वगैरे कसा मारतात आणि कवळे वगैरे कसे काढतात. आणि ही गवताची उडी, तर इकडे या गवताचा उडी आता राखून ठेवल्याने या आणि याक तुम्ही बघू शकतास. तर ह्या बघा, ह्या सुद्धा मोठा उडी हा आणि हिचो सुद्धा आकार तुम्ही बघू शकता, सुंदर वाटतं बघू. आणि हो तुमका शेतमळ कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर आता बघा सूर्यकिरण पुढे इली होत आणि पाऊस सुद्धा आता हळूहळू उडता. तर तुमका ह्या शेतीचा वातावरण कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्या पावसामुळे शेतकऱ्यांचा बराच नुकसान झाला काल, त्याच्यामुळे आता शेतीची कामं लेट होणार आहेत आणि भात कापूक सुद्धा लेट होणार आहे. तर मी थोडक्यात तुमका एक दाखवचो प्रयत्न केलो आहे आणि प्रयत्न म्हणजे पावसामुळे काय नुकसान होता शेतीचा तर आम्ही तुमका थोडक्यात दाखवण्याचा एक प्रयत्न केलेलो आहे. तर व्हिडिओ कसं वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा.
तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटतो नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हो नक्की व्हिडिओ शेअर करा. तर तुमका मी आज कोकणातील शेतकऱ्यांचा एक जीवन दाखवले आणि शेतकऱ्यांचा कधी कधी पावसामुळे कसा काय नुकसान होतं त्यासुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असतं नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.